आजचे उडीद बाजार भाव. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील सर्व बाजार समितीमधील उडीद शेतमाल आवक व बाजारभाव पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर उडीद उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि आपल्या सर्व बाजार समितीमधील रोजचे ताजे उडीद बाजारभाव पाहायचे असल्यास आपल्या MR Sunil Tiwari official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोजचे ताजे अपडेट मिळत राहील. चॅनलवर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया आजचे ताजे उडीद बाजारभाव. बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे 3. कमीत कमी दर लागलेला आहे 9800 रुपये, ते जास्तीत जास्त दर आहे 11,200 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 10,500 रुपये. <clears throat> त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेले आहे 115. कमीत कमी दर लागलेला आहे 8100 रुपये, ते जास्तीत जास्त दर आहे 8551 रुपये. सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आहे 115. कमीत कमी दर लागलेले आहे 7500 रुपये, ते जास्तीत जास्त दर आहे 8000 रुपये. सर्वसाधारण दर पण 8000 रुपये. लातूर बाजार समितीचा भाव एक सेम आहे, म्हणजे कमी पण नाही, जास्ती पण नाही. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरगा. आवक आलेले आहे 12. कमीत कमी दर लागले 7250 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले 8001 रुपया. सर्वसाधारण दर आहे 7840 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 563. कमीत कमी दर लागलेले आहे 6505 रुपया, ते जास्तीत जास्त दर आहे 8740 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 8475 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. लातूरला आवक भरपूर प्रमाणात आहे. आजचे पूर्ण बाजार समितीमधील जास्तीत जास्त आवक आहे लातूर. लातूरला आवक आहे 5019. कमीत कमी दर लागले 7700 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागले 8551 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले आहे 8000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अक्कलकोट. आवक आलेले आहे 275. कमीत कमी दर लागलेले आहे 7500 रुपये, ते जास्तीत जास्त दर लागलेले 8350 रुपये. सर्वसाधारण दर लागलेले 8150 रुपये. तर मित्रांनो, हे आहेत आजचे उडीद बाजारभाव. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या बाजार समितीला काय भाव लागला ते पण कमेंट करून सांगा. आपल्या बाजार समितीचा समावेश या व्हिडिओमध्ये आहे का ते पण सांगा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.